दादा नमस्ते, नाव काय आपलं?
बंडा जातो.
बरं, आज कोणता बैल घेऊन आला होता?
गिरवीचा तेजा.
तेजा. मित्रांनो, तेजा पण सेमीफायनलसाठी पात्र आहे. आज कोणाबरोबर पळाला तो?
बावधन.
बावधनच्या लक्षाबरोबर पळाला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर सोबत पळालेला लखनसुद्धा सेमीफायनलसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, बकासूरसुद्धा सेमीफायनलसाठी पात्र आहे. नाव काय आहे? सिंगम पण आहे मित्रांनो, सेमीफायनलसाठी पात्र आहे. 41व्या गटात पळाला का? त्या जोडीदार कोण आहे? बाजी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बाजी आहे, सिंगम बरोबर पळाला, 41व्या गटात सेमीफायनलसाठी पात्र आहे. मित्रांनो, नाशिककरांचं वादळ हा 34व्या गटामध्ये गटपास झालेला आहे, सेमीफायनलसाठी पात्र आहे. कुणाबरोबर पळाला हा? शंभू बरोबर. शंभू कुठला आहे? यवतचा शंभू. बैल मालकांची नावं काय?
हरीश आंधळे.
बरं, हरीश आंधळे. आणि ह्यांचं शंभूचं?
शंभूचं बंटी दोरगे.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. ते आज कोणता बैल आणला होता?
नमस्ते. मिल्का.
मिल्खा. गटपास झाला?
झाला.
सेमीफायनलसाठी पात्र आहे मित्रांनो मिल्खा. कितव्या गटात पळाला होता दादा?
ते 32.
32. आज कोणाबरोबर पळाला?
आमचं समाडावरचं करंट.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव आर्यन संदीप शिंदे.
बरं, आज कोणता बैल आणला होता?
आपण गुरु आणलाय.
बरं बरं, कितव्या गटात पळाला?
दहाव्या.
बरं, गटपास झाला का?
हा.
आणि कुणाबरोबर पळाला?
आजच्याला वजीर पण.
वजीर बरोबर. अजून कोणती बैल आणली ती गटपास झालीत का ती?
अजून एक शंकर आणलेला.
तो गटपास झाला का?
नाही.
बरं, चल शुभेच्छा तुला. हा मित्रांनो, हा नाशिकचा गुरु आहे, हा पण सेमीफायनलसाठी पात्र आहे. नमस्ते.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आला होता?
आज राठवडेकरांचा बादल.
बादल. आणि गटपास झाला?
गटपास नाही, बोपरच्या रानाच्या गटात पाहिलं, 2 नंबरला होतं.
बरं बरं, आणि
आणि आदल्या दिवशी सिंहगड केसरीला 2 नंबर गेला.
बरं बरं, वा, अभिनंदन दादा. चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
शुक्रेश बसले.
कुठलं गाव?
की नाही.
बरं बरं, आज कोणता बैल आणला होता?
विठ्ठल.
विठ्ठल. गटपास झाला? सेमीसाठी पात्र आहे.
सेमीसाठी पात्र.
कितव्या गटात पळाला?
33ला.
त्याच्याबरोबर कोण आहे आज जोडीदार?
बेहुरी पटरवाडीचा राणा.
राणा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उदयदादांचा गोट्याबाई. गोट्याबाई सुद्धा मित्रांनो गटपास झालेला आहे. किती वेळात पळाला? तिसाव्यात. बरं बरं, आणि कुणाबरोबर पळाला? बरं बरं, असं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सुंदर सुद्धा गटपास झालेला आहे. 18व्या गटामध्ये पळाला होता. मित्रांनो, आसनीकरांचा शंभू आहे, तो पण गटपास झाला. कुणाबरोबर पळाला?
आता शिवाय मोरगावचा.
मोरगावच्या शिवाबरोबर पळाला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, इंग्रज सुद्धा गटपास झालाय, 14व्या गटात पळाला. सचिन दादा ह्याचं काकडे पांगिरे. पांगारे. बरं बरं बरं, कुणाबरोबर पळाला? ह्याचं नाव काय? रायफल बरोबर पळाला मित्रांनो हा. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा 24मध्ये गटपास झालाय. काय नाव आहे ते?
हरण्या.
हरण्या. कुणाबरोबर पळाला?
औरंगाबादचा आहे बैल.
छत्रपती संभाजीनगरचा. बरं, त्याबरोबर पळाला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंकर पण गटपास झालाय, 12व्या गटात पळाला. कुणाबरोबर पळाला दादा?
मावळचा आहे.
मावळचा थैमान. आणि बैल मालकांचं नाव काय शंकरच्या?
मंगेश चोंदे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मावळचा थैमान तो पण गटपास झालाय. कितव्या गटात पळाली गाडी? 12 नंबर. बरं, चला शुभेच्छा. काय तुझं?
आदित्य संदीप मारणे.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशी. आज कोणता बैल आणला होता?
चिक्या.
चिक्या आणला होता. गटपास झाला?
हा.
कितव्या गटात गाडी पळाली?
पहिल्या.
आणि कोण होतं त्या जोडीदार?
सोन्या होता, सोन्या.
कुठला?
बरं, असंच. बरं बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा पण आलाय. गटपास झाला ना?
हो.
कितव्या गटात?
27.
कोण आहे आज जुळेवाडीच्या राजाबरोबर?
रान आहे.
राणा आहे. मित्रांनो, हा जुळेवाडीचा राजा आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा राजा आहे. मित्रांनो, हा सोन्या 25-30 आहे, तो पण गटपास झाला. कितव्या गटात पळाला? 42. कुणाच्या कुणाबरोबर पळाला?
सोनगाव.
बरं, अजून कुठली बैल गटपास झाली तुमची? ह्याचं नाव काय? जपान. कुणाबरोबर पळाला? त्याच्याबरोबर पलीकडे. बरं बरं बरं. दादा बोला की काय म्हणता? नमस्ते. आज कोणती बैल आणली होती दादा?
तडावळ्यात आलो.
तडावळ्यात. बरं, नाव काय बैलांची?
जपान.
जपान. आणि कुणाबरोबर पळाला जपान आज?
सुंदरबर.
सुंदर बरोबर. दोघं कितव्या गटात पास झाली?
25व्या.
कितव्या सीमेत लागली आता?
आता सातव्या सीमेत कडन लागली.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
का मित्रांनो, हा पण सेमीसाठी पात्र आहे. कुणाबरोबर पळणार आहे आज? मॅगी बरोबर. चला, आजगर आणि वीरा मित्रांनो गटपास झालेले आहेत. कितव्यात? एक 11व्यात आणि तो 21 मध्ये. दोघं वेगवेगळे आहेत का पळणार आहेत का? कोण जोडीदार आहेत दोघांचे?
त्याला मावळ मुशीतला स्वर्गीय जाबा ग्रुप मावळ त्यांचा महाकाल.
बर बर.
आणि वीराला आपल्या बुलेट ग्रुप पारवडी 500 CC त्यांचा बुलेट.
बर. दोन्ही बैल मालकांची नावं घ्या.
ही एकाच मालकाची बैल आहे.
काय नाव आहे त्यांचं दादा?
आजगर आणि वीरा, विश्वास मामा कसपटे आणि विशाल अण्णा बोंद्रे, वाकड मुरुम.
वाकड मुरुम. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, फलटण एक्सप्रेस माऊली 22 मध्ये पळाला. कोण आहे जोडीदार दादा?
जोडीदार आपलं मल्हार आहे.
पेडगावचा मल्हार आहे. आता किती वेळात लागली सीमेत?
सातव्यात 5 नंबर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा सुद्धा सेमी फायनलसाठी पात्र आहे. कुठल्या गटातला, कुठल्या सीमेत लागली आता गाडी? सहाव्यात. कोण आहे त्या जोडीदार आज? बरं, धुळेवाडीचा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाना नमस्ते. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना पिसे भेटले. दादा, आज कोणती बैल आणली होती?
गजा, शिरप्या.
गजा शिरप्या. कोणती कोणती गटपास झालेत?
5 मध्ये गजा झाला आणि 6 मध्ये शिरप्या.
बरं, आणि गजान शिरप्याला जोडीदार कोण होते आज?
गजाला अमोल गायकवाडचा सिंगम.
सिंगम होता.
काय हरण्या.
हरणे हरणे, हां.
आणि शिरप्याला मावळ मुळशीचा अर्जुन.
बरं बरं. आणि आता कितव्या गटात लागल्यात गाड्या?
एकत्रच लागल्यात 2 नंबर सेमीमध्ये.
बरं बरं, चला शुभेच्छा नाना तुम्हाला.